कोण्या गावचे आहेत बैल?
आंबेगावचे.
आंबे गावचे का? दाताला कसे आहेत?
ते येऊ लागले.
बरं बरं, जेवले आहेत का आता?
ते सहा होते पाहिजे पाहिजे.
बरं बरं, कडदात काढायत नेमके आता?
हां, काढाय नाही आणि.
काढले नाहीत का?
हां,
बरं बरं, काय सांगायचं बरं किंमत यांची?
त्याची किंमत 2.10.
2,10,000 सांगायचे. बरं, कामाची मारण्याची खात्री आहे का यांची?
कामाची मारण्याची खात्री त्याची काही नाही.
पूर्ण गॅरंटी राहील. बरं बरं, लावून पैसे.
लावून पैसे. हां
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार जोड आहे.
हां, लावून अवतार लावा, कशाला गाडीला लावा, कशाला लावा.
बरं, बघून घ्या मित्रांनो, फुल गॅरंटीचे, पूर्ण सेफ्टीला ह्याला बघून घ्या मागून पुढून. किमतीला कमी जास्त होतील ना?
तुम्ही मागितल्यावर काहीतरी होईल की थोडं बहुत.
बरं, होतील कमी जास्त मग सौद्याला बसल्या होईल कमी जास्त.
हां, हो, सध्या बसल्यावर तर काहीतरी होईल की थोडं बहुत.
बरं, हो यालो एक मिनिट.
हां,
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
नाव माझं प्रकाश पांडुरंग सूर्यवंशी, नंबर 92 84 053 487.
हां, 92 84 053 487. बरोबर नंबर?
हां.
ठीक. याची काय सांगाय तू?
कोणत्याचे?
याचे 21 का?
21.
दाती कसं आहे?
हा, दाताला 4 झाला आता.
दाती 4 आहे का?
ते हेडू करू तिथे बरोबर उभा करू त्याला.
कामाला कसं आहे बरं?
आम्हाला वजन आहे 82, उभा राहून
हां, बरं बरं, उभा टाकून मारण्याची खात्री आहे का बरं?
हा छाती मारली.
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
77 98 93 95 10.
77 98 93 95 10. गाव कोणतं म्हणजे?
खोरस, पालम तालुका.
पालम तालुका. बरं बरं, ठीक. किमतीला जमून द्या.
हो.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमध्ये आहे, एकदम टाईट आहे, पूर्ण शेपटीला ह्याला पायामध्ये एकदम सरळ आहे, मागच्या पुढच्या पायामध्ये. हे कसे दाताला? 4 4 का? याची काय सांगायली?
225.
2.25 का? हे कामाला चांगलं नाही?
हा, उभा राहू आम्हाला गॅरंटी.
बरं, गॅरंटी. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरच आहेत दोन्ही पण, सारखे आहेत एकदम जबरदस्त जोडत आहे. हे बी त्यांच्यावालाच आहे, तीन त्यांच्यावाले हे.
नंबर डबल एकदा सांगा.
77 98 93 93 95 10.
77 98. बरोबर. हे बैल कुठले तो? आंबेगावचे का? दाती कशी तर? 2 4. कोणता दोन? पलीकडला आहे का दोन? आणि इकडला हे 4 आहे का? कामाला कशीच बरं बैल? जरून बघून घ्या, फुल तयारीवरचे बैल तर. यांची काय सांगायची किंमत म्हणले? किंमत काय सांगायची? 175 ना? बरं बरं. मोबाईल नंबर आहे का? सांगा ना. 79 72 46 47 66. नाव का आपलं? नाव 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 तुमचं? ठीक. गाव कोणतं म्हणले? आंबेगाव. भैया कोण्या गावचीत बैल? बरं बरं. काय सांगायचं किंमत?
किंमत 81.
81. दाताला कशी तर?
दाताला 6-6.
दोन्ही 6 6 दात.
दोन्ही 6.
कामाला कसे बरं बैल?
कामाला उभं राहून लावून घ्या.
बरं. उभं कामाची पूर्ण गॅरंटी आहे ना?
कामाची मारण्याची गॅरंटी.
कामाची मारण्याची पूर्ण? बरं बरं.
लेकरांना धराबाईनं धरणार.
खात्रीशीर. कोणी धर, लहान लेकरा बाया पण कोणी सोडा, काय अडचण नाही. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर 96 37 14 63 0.
96 37 14 63 0. नाव काय तुमचं?
रामदास वृद्धा.
गाव?
गाव वृद्धा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
रुद्धा. तालुका जिल्हा कोणता येते आपलं? ठीक. कुठले तर? हां
हे
बरं. दाती
6-6.
काय सांगायचं जोडीची किंमत?
त्याची 41.
41 सांगायचं का? कामाला कसे बरं बैल?
कामाला नंबर एक.
बरं. मार्के काय कुठं बट्टा काय बैलाला?
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही ना?
यूट्यूब हो का?
यूट्यूबला कृषी माहिती चॅनल आहे.
कोणतं का?
सांगा 41 फायनल काय होईल यांची?
फायनल ह्याची 1.15.
1.15पर्यंत देणार. मोबाईल नंबर सांगा.
93 59 12 12 82.
93 59 12 12. ठीक आहे.
ते बी
बरं, ही आपल्यावालीच आहेत का? याची काय सांगायचे? 31 का? दाती कशी ते?
6 6.
6 6. कामाला यायला कसं जोडी?
कामाला एकदम भारी.
मार्का काय नाही ना? मित्रांनो बघून घ्या, दोन्ही लाल कंधारमध्ये आहे जोड.
90 22 33 89 61.
90 22 33 89 61. याची काय सांगायला?
त्याची 31.
31. दाती कसे आहे?
6 6.
दोन्ही 6 6 दात झालेले. बरं मित्रांनो बघून घ्या, 6 6 दात आहे दोन्ही. किमतीला काय होईल फायनल यांचे?
1.15ला देऊन.
1.15 देणार. पूर्ण गॅरंटीचे का?
पूर्ण गॅरंटी.
बरं मित्रांनो बघून घ्या, 3 जोड त्यांच्यावाले, दोन लाल कंधारमधले आणि हा एक देऊन एक आहे. काय सांगायचं जोडाची किंमत? 1.5 लाख. दाती कसे दादा? दोन्ही 4 4 दात झालेले. सांगा 1.5 लाख, कमी जास्त होऊन जातील ना? काय होईल बरं यांची फायनल किंमत?
1
1.45 का? मित्रांनो बघून घ्या मागून पुढून, दोन्ही एकदम टाईट आहेत. पूर्ण सेफ्टी राहायला पायामध्ये पूर्ण. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
69 99 35 29.
77 69 99 35 29. नाव काय आपलं?
मारुती.
मारुती पोले का? गाव कोणतं?
फुलाईवाडी. फुलाईवाडी.
बरं बरं ठीक. हे एक एकल का कोणाचं आहे? बरं, त्याचे काय सांगायले? त्याचे काय सांगायचे किंमत? 95,000. दाती कसं आहे ते? दोन दात आहे का? बरं. कामाला यायला कसं आहे ते? चांगलं आहे ना? पूर्ण गॅरंटीचे. गोरे कुठले तो? गोरे कुठले ते?
मला कुळची.
काय सांगितलं किंमत यांची?
1.55.
1.55. दाती दोन्ही आदत आहेत का?
आदत.
मित्रांनो बघून घ्या, हातात गोरे आहेत दोन्ही पण सारखे आहेत एकदम. किमतीला कमी जास्त होतील ना? कमी जास्त होतील किमतीला.
हो होतात.
मोबाईल नंबर आहे का तुमचा?
कुणाचा? मारुती नंबर द्या तुमचा.
नाहीच आहे, सांगा. दिला मग काय अडचण नाही. हे तुमच्यावालाच आहे का?
हो.
ठीक आहे, मग काय अडचण नाही.
तुमचं कोणतं गो नंबर आहे?
हा मित्रांनो यांच्यावाला नंबर घ्या, 95 11 28 58 15 हा नंबर आहे त्यांच्यावाला. नाव काय तुमचं?
बरं, ते पुढचा कोणाचा आहे ते? बरं, त्याची काय सांगायचे? 1 लाख. बरं, ते कामाला कसं आहे? चांगलं आहे कामाला, मारण्याची गॅरंटी आहे त्याची. बरं बरं, ठीक.
त्याचा रंग फक्त असला.
दाताला कसे आहेत? सहा सहा दाताला. काय सांगित किंमत जोडीची? 1,60,000. मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात आहेत, 1,60,000 सांगत आहेत. कामाची मारण्याची गॅरंटी नाही ना यांच्यावाली?
हा, अहो हे बघा की खंदे लावून बघा की.
कामाची मारण्याची गॅरंटी आहे? बरं, लावून देणार.
हा, लावून द्यायचं.
बरं बरं, मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर आहे का? सांगा ना.
9834207560.
9834 2075 60.
207560.
किमतीला यायला कमी जास्त होऊन जातील ना?
मग.
बरं बरं, ठीक आहे. काय दाताला कशी बरं?
सहा सात आहे.
दोन्ही सहा सहा दात झालेली आहेत. किंमत काय सांगेल यांची? दरावरी काय सांगितली किंमत यांची?
त्याची किंमत 1.80.
81 सांगायची का? बरं, किमतीला कमी जास्त होतील ना? बरं, काय होईल बरं फायनल यांची?
हा, होतील. फायनल 1.5ला देऊ.
1.5ला देणार फायनल. पूर्ण गॅरंटी?
हा, गॅरंटी आवताला.
अवताला कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे.
पूर्ण गॅरंटी.
बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे, फुल तयारीवरचे बैल आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा. सांगा.
नाव जयदेव हनुमंतराव महेंद, राहणार आंबेगाव.
हां, आंबेगाव. Mobile number?
Mobile 7387 61 61 62 05.
73876162 05. ठीक आहे. हे कुठले ते?
हे आंबेगावचे.
आंबेगावचे. ह्याची काय सांगायले?
1.40.
140. दाती कशी ते? दोन दोन दात झालेले इथं. कामाला कसं आहे जोड?
का मला आवताला चांगले आहे.
बरं, चाललेल चांगली तर.
हो.
मारण्याची गॅरंटी आहे?
नाही नाही, नाही मारत.
मारण्याची गॅरंटी आहे. बरं, मारलं काय झालं वापस घेणार का?
हां.
लावून पैसे
बरं बरं, लावून फुल गॅरंटीचे.
फुल गॅरंटी.
हा, फुल गॅरंटी.
बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे हे पण.
नंबर सांगा ना एकदा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
73 87 80 17 23.
73 87 80 17 23. ठीक. भैया कोण्या गावचे आहेत बैल? कोण्या गावचे? चाकूरचे आहेत का? दादाला कसे आहेत?
आता लावले.
लावा आहेत का नेमके? बरं बरं. काय सांगायत किंमत?
1.35 सांगितलं.
1.35 सांगायचे. कामाला कसे आहेत बरं? चांगली ना?
35 एकर आणवले.
बरं बरं. मार्के काय? बरं बरं. गरीब आहे समजा बैल. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरचे बैल दोन्ही सारखेच आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मुरली संतराम झुंझुरे.
बरं, मोबाईल नंबर?
74 99.
74 99 सांगा.
74 99 89 69 60.
74 99 89 69 60. नाव काय?
विष्णू झुंझुरे.
ठीक. याची काय सांगायली?
90.
90,000 का? दाती कशी ती? दोन्ही 6-6 दात. कामाला कशी आहेत बरं बैल?
कामाला सांगितलं.
बरं. मार्के काय? कोणतं फुसकून करते? पलीकडला का? अलीकडला गरीब आहे. बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
प्रकाश पंढरीनाथ बाजगिरे, भेंडेगाव.
हां, Mobile number?
99 60 23 16 82.
बरोबर नंबर? ठीक आहे, सोडा. मामा काय सांगायचं जोडीची किंमत?
जोडीची किंमत 1,30,000.
1,30,000. दाती कशी दादा?
आता आली
आता आले आहेत का? बरं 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 बरं.
6,000.
6 दात आहे का? कामाला कसं आहे जोड?
कामाला लावून घ्यायची.
लावून देणार. बरं बरं. मार्के काही?
मार्क बिर्क काहीच नाही.
काहीच नाही ना?
जुडाला ह्या बाई पोरग देते.
बरं बरं. कोणी सोड द्या समजा, लहान लेकरांना कोणी बी सोड द्या, काय अडचण नाही. किमतीला कमी जास्त होतील ना?
बघू आता काय
बरं. मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर नाही.
आहे का पाठ? सांगा ना.
89 75 79 54 8.
89 75 79 54 98. नाव काय तुमचं?
नागनाथ बाबा.
ठीक.
दुसरा आहे.
सांगा दुसरं.
84 32 69 10 52.
84 32 69 10 52. ठीक. कुठले तो बैल हे?
डाळेगाव.
गाळेगावचे. काय सांगितली किंमत यांची?
1.60.
1.60. दाताला?
6.
दोन्ही 6-7 का? बरं.
कामाला कसं आहे जोड?
आम्हाला नंबर एक आहे.
बरं, मार्के काय?
टाकून आणायचं कंटिन्यू.
हा
मार्के काय? मार्के काय म्हणलं नाही ना?
मारणार मारणार.
काहीच काहीच नाही, तुम्ही स्वतः जाऊन धरायचं.
बरं बरं, कोणी सोड दे, काय अडचण नाही. मग हे आपल्यावालाचं का?
हे आपलेच आहे.
बरं, ह्याचे काय सांगायलेत?
145.
1.45. दाती कसं आहे हा?
दाती आलीच आता.
दोन्ही आले ती.
हा
बरं मित्रांनो बघून घ्या, दोन्ही देवणी जोड आहेत, फुल तयारीवरचे आहेत सारखे.
हा ते
पूर्ण मागून पुढून बघून घ्या. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
आमचं का रावसाहेब नाईक ढाळेगाव.
हां सांगा. रावसाहेब ढाळेगाव. बरं, मोबाईल नंबर
का ती का मला पाठ नाही तेवढा विसरेल सांगतो की 73 50 87 0 253.
पाठ आहे का? <laughs> सांगा नंबर. 73 50 87 0 253. बरोबर नंबर?
हो
ठीक आहे. एकच घ्यायचं का दुसरा घ्यायचा नंबर आणखी एखादा?
नंबर आता हे ह्याचा द्या की परत तुमचं
बरं बरं ठीक आहे. का पाठ? पाठ असलं सांगा.
द्यायचा नंबर
बरं बरं ठीक आहे, जाऊ द्या, काय अडचण नाही. एक नंबर घेतलाय, सांगा मग.
हाय म्हणा, हाय चाल द्या.
96 65 74 0 1.
96 65 74 0 किती? 0 आहे का?
हां.
हे अलीकडेच काय सांगायचे ह्याची?
हा
हे तुमच्यावाला आहे का? ह्याची काय सांगायचे?
दोन्हीच्या मधून उभा टाकायचा, डाव्याच्या मधून.
हां,
तसा
त्याची सांगायला 45, दाताला 2 आहे.
बरं. दाताला दोन दात झालेले आहे.
हा, कामाला लावलेला आहे, कुण्या बैलासोबत कामाला लावा.
कामाला लावले का? बरं बरं ठीक. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
96 0 48 51 340.
96 0 48. ठीक. बरं, काय नाव तुझं?
पवार प्रसाद धोंडीराम.
बरं, काय सांगाल किंमत?
80.
80,000. बरं, कामाला लावलेली का?
लावले.
मार्के काही नाही ना?
नाही.
बरं, मोबाईल नंबर सांग तुझा.
88 0 5 15 55 19.
88 0 5 15 55. ठीक आहे, सोड.
गेलो तो जाता पार दिल्ली पर्यंत.
हो हो.
नाही तर अजून दुसरं.
नाही नाही, हे ऐकला का?
हा, हे इथलं 68,000.
हे कितला दिला? 68,000ला. दाती कसा आहे?
दाताला 2 आहे.
बरं, कुठे दिला हे?
हे मुकराबाद.
मुकरामाबादला दिला का? आणि हे आता ह्याची काय सांगायचं मग?
याचे 60,000 सांगा.
60,000 सांगायचं. दाती कसा आहे हा?
दाताला 2.
दोन दात. कामाला ह्याला कसं आहे?
आम्हाला रगड टाकून घ्यावं.
बरं बरं. मार्का काही?
काहीच नाही.
बरं बरं.
असं नक्कर मान आली तर
फक्त फुसकून मान आहे ते समजा.
मग ते सांगा लागेल.
हां हां, मान आहे सवय जरा ह्याला.
हा, पहिलं सवय.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
73 नाही 74 83 29 08 73 73.
73 74 83 29 08 73. ठीक आहे. नाव काय तुमचं?
संतोष पंढरी गंगाजी कोडवा.
ठीक.
हे काय दिला काय आता?
हा, दिला.
कितला दिला ते?
हे 55,000ला.
55ला दिला का? दाती कसा आहे हे?
जाते आता रेट का आला.
नेट का आलेला आहे का? हे तुमच्यावालाच आहे का?
पाटला.
बरं बरं, ह्यांच्यावाला आहे का?
सांगा पाटील नंबर, नाव तुमचं, गाव कुठलं आहे?
सांगा नाव तुमचं.
माझं नाव गणेश किशनराव मोठे.
नंबर आमचा घ्या.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
90 22 00 32 18.
90 22 00 32 18. नाव काय?
गणेश कदम.
ठीक आहे.
चव्हाण.
हे दिला का ना आता? दिला ना बैल?
कोणतं चॅनल आहे?
कृषी माहिती, कृषी माहिती.
कृषी माहिती.
कितला दिला म्हणजे हे?
55.
55ला दिला का? बरं बरं, ठीक आहे. बस.